एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांच्या Amravati येथील आंदोलनामध्ये माजी कृषी मंत्री डॉक्टर अनिल बोंडे व पोलीस यांच्यात हमरीतुमरी झाल्यावर डॉक्टर बोंडे यांनी पोलिसांना तुम्ही सरकारचे कुत्रे आहात असे बोलल्यानंतर वाद आणखी पेटला व डॉक्टर बोंडे यांच्यासह भाजपच्या पाच कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल केले गेले व ते गुन्हे मागे घ्या अशी मागणी पंधरा मार्च रोजी भाजपकडून पत्रकार परिषद घेऊन करण्यात आली. मात्र माझ्यावरील गुन्हे मागे घेऊ नका, मी माझ्यावरील गुन्ह्याला घाबरत नाही, मी केलेल्या वक्तव्यावर ठाम आहे असे वक्तव्य डॉक्टर अनिल बोंडे यांनी केले आहे. या पत्रकार परिषदेमध्ये माजी राज्यमंत्री डॉक्टर अनिल बोंडे, भाजपा शहर अध्यक्ष किरण पातुरकर, नगरसेवक तसेच भाजपा पदाधिकारी उपस्थित होते.
परंतु या शासनाला सांगू इच्छितो की आमच्यावर गुन्हे लावले म्हणजे आम्ही दबू, आमच्यावर गुन्हे लावले म्हणजे आम्ही थांबू, असं कधीही समजू नका. कारण का असे अनेक गुन्हे आमच्यावर लागलेले आहेत आंदोलनातले. परंतु जेव्हा जेव्हा विद्यार्थ्यांवर लाठीमार होत असेल, कोणाची लाईन कापल्या जात असेल, कोण्या शेतकऱ्याची डीपी तोडल्या जात असेल, तेव्हा आक्रमकपणे आम्ही आमचा आंदोलनाचा पवित्रा राहील. आमच्यावर अठ्ठेचाळीस तासानं गुन्हे दाखल करा, पंधरा दिवसानंतर गुन्हे दाखल करा, तुमच्या मर्जीनं जेवढी दडपशाही करायची असेल तर करा. त्यांनी प्रेमाच्या पोटी आमची मागणी केलेली आहे, परंतु भारतीय जनता पक्षाचा कोणताही कार्यकर्ता कोणत्याही गुन्ह्याला घाबरत नाही हे मी निक्षून सांगतो. मुलांवर मुलींवर विनाकारण लाठीमार केला जातो. शांततेनं संतापलेले स-, जे मुलं होते, म्हणजे आक्रोशित जे मुलं होते, त्यांना गाडीमध्ये कोंबल्या जातं. अशा माणसावर वैयक्तिकरित्या त्याला समजावून सांगितल्यानंतर सुद्धा उद्दामपणे जर तो सामान्य माणसावर जाव-, धावून जात असेल तर ते, तर ती स्वाभाविक प्रतिक्रिया होती आणि त्यामध्ये काही वाईट नाही. त्या व्यक्तीला, त्या व्यक्तीकरता ते योग्य संबोधन होतं,
तुम्ही तुमच्या गुन्ह्यावर ठाम आहात.
त्या व्यक्तीकरता ते योग्य संबोधन होतं, यावर मी ठाम आहे. व्यक्ती.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.